हाय, मी स्वाती, Swatisandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. बिर्याणीला सुद्धा तुम्ही विसरून जाताल असा मी तुम्हाला मिक्स चिकनचा भात दाखवणार आहे. खूप टेस्टी आहे, खूप छान आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी गॅसवर कुकर गरम करून घेतलेला आहे. तर आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. भात म्हटलं की तेल आलंच, तेल घातलं की भात खूपच सुंदर होतो. तर इथं मी गरम मसाला ॲड केलेला आहे. विलायची, दालचिनी, तमालपत्र, लवंग, मिरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाले घालू शकता. तर इथे मी एक कांदा उभा कट करून घेतला होता, तो ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला तेलावर छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर मी थोडासा कुकर वाकडा करून दाखवते तुम्हाला. कांदा परतल्यानंतर आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्टसुद्धा छान व्यवस्थित तेलावर आपल्याला परतून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट परतल्यानंतर आपल्याला दोन टोमॅटो कट करून घेतले होते मी, तर तेही सुद्धा आपल्याला कांद्यावर घालून व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो परतल्यानंतर आपल्याला चिकन ॲड करायचं आहे. चिकन ॲड केलं व्यवस्थित परतल्यानंतर एक वाटी इथे मी फ्रेश दही घेतलं होतं. दही घातल्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे मी दोन टीस्पून बिर्याणी मसाला घेतला होता. बिर्याणी मसाला घातल्यानंतर अर्धा टीस्पून आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. इथे मी फक्त बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे मी छान चिकन वगैरे व्यवस्थित मसाल्यावर परतून घेतलेला आहे. परतल्यानंतर आपल्याला तांदूळ ॲड करायचे आहे. इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतले होते, स्वच्छ धुवून बासमती तांदूळ वापरलेला आहे मी ते. तर तांदूळ ॲड केल्यानंतर आपल्याला तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे मी छान व्यवस्थित तांदूळ तांदूळ परतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी मीठ घालते. मीठ घातल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी ते तीन वाट्या तांदूळ घेतले होते, तर आपल्याला सहा वाट्या पाणी घालायचं आहे. तर पाणी इथे मी गरम करून घेतलं होतं. पाणी घातल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकर लावून दोन शिट्ट्या घेते. तर आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर मी कुकरचं झाकण उघडून दाखवते तुम्हाला. तर भात व्यवस्थित छान झालेला आहे. तर आपण वरतून कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर एका प्लेटमध्ये मी भात काढून घेते. इथे मी एका प्लेटमध्ये भात काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.